कणेरीमठ येथे विजेच्या धक्क्याने वायरमनचा मृत्यू, विद्युत प्रवाह सुरळीत करताना घडली घटना. कणेरीमठ येथील कृषी विज्ञान केंद्राच्या पाठीमागील बाजूस असलेल्या LT लाईनच्या डीपीवर चढून खंडित विद्युत प्रवाह सुरळीत करत असताना विजेचा शॉक लागून यशवंत बाबूराव जाधव वय 52 राहणार व्हनाळी, तालुका कागल या वायरमनचा जागीच मृत्यू झाला. सदरची घटना रविवार दिनांक 14 रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. या अपघाताची नोंद राजेंद्र गुरव यांच्या फिर्यादीवरून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. यशवंत जाधव यांचा स्वभाव अत्यंत नम्र व कष्टाळू होता. LT लाईनवरील खंडित वीज पुरवठा चालू करण्यासाठी डीपीवर चढलेल्या जाधव यांना विजेचा जोराचा धक्का लागल्यामुळे त्यांच्या जागीच मृत्यू झाला. धक्का एवढा मोठा होता की ते वायरला चिटकून राहिले होते. पुढील उपचारासाठी त्यांना CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तत्पूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यावेळी महावितरण कर्मचारी यांनी CPR परिसरात गर्दी केली होती. यशवंत जाधव यांनी अत्यंत कष्टातून आपल्या मुलास अभियांत्रिकीचं शिक्षण दिलं असून स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू असणाऱ्या मुलाचं अभ्यासात लक्ष विचलित होऊ नये यासाठी नोकरी, शेती व पशुपालन या सर्वांची जबाबदारी स्वतःच सांभाळत होते. तसेच आपल्या मुलगीलाही उच्च शिक्षित बनवले. मुलांना शासकीय सेवेत रुजू झाल्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि मात्र ते स्वप्न अपूर्णच राहिलं. याबद्दल महावितरण एक कुटुंबप्रती व वनाळी ग्रामस्थांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.